शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो आज दिवाळीचा पहिला दिवस आहे दिवाळीच्या शुभेच्छा नेताना मोबाईल खाली करा मला मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिसतोय या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येऊन त्यांच्यासोबत राहू न राहू पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावल्यावरती

<laughs> आणि तुम्हाला तत्पर आहे तुमच्या सगळ्यांच्या नागपतीला मी सरकारला सांगितलं होतं कारण का सरकारची अशी बसवा पसवी सुरू आहे सल्लून गेलेल्या जमिनीला तीन साडेतीन लाख रुपये पर हेक्टर तरी जाहीर जरूर केले मी म्हटलं होतं की तुम्ही एक साडेतीन लाख माझी तर दिवाळीनंतर द्या बट पहिले त्यातले एक लाख हा दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाक त्याच्या कर्जाचं पुनर्गटन नाही कर्ज पूर्ण माफ करा हे आपली मागणी आता कालच मी एका वृत्तपत्र पाहिलं आता एकेकाच्या पॅकेजच्या चिंतड्या उडायला लागलेल्या एक साडेतीन लाखांपैकी जवळपास किती जर काही इतके घट दे काही पैसा आता मध्ये येत नुकसान भरपाई नाही त्याच्यासाठी शेतकरी हवाल दिलेला आहे मी मुंबईत असलो तरी मात्र त्याने माझा अंबादास आहे खैरे साहेब आहेत खूप आहे या सगळ्यांचा संपर्क सुरू असतो काय काय चाललंय किती पॅकेज आलं मी जरी दिवाळीनंतर येणार असलो तरी अंबादास विनोद तुम्ही पण आहात खैरे साहेब आहेत राजू तुम्ही आहात एक काम करायचं आणि त्याच्यात मला तुमची मदत नाही तुम्ही म्हणालच म्हणाला दादा की आमचं काम बघा एक काम नक्की तुमच्याकडनं करू पाहिजे की तालुका पातळीवरती आपली पद्धत पाहिजे आणि जे पॅकेज सरकारने के जाहीर केले आपल्याला प्रमाणे त्या ते शेतकऱ्यांचे मिळाले की नाही हे पाहिलं पाहिजे आणि मिळून देण्याचं काम हे आपल्या शिवसेने शिवसैनिक अधिकाऱ्यात जमीन जमीनला आणि नाहीतर व्यवस्था घोषणा उपयोग नाही आता आता मला म्हणजे गणेश ना काळ या आंदाने घोषणा दिली शेतकऱ्याचा अंदाज कमी नाही तुम्ही असा शेतकरी पण मी शेतकऱ्याचं चोपी नक्की आणि त्या सोपतीला आणि त्या विश्वासाला मी कधी त्यांना जाऊ देणार नाही तुमचं आज सगळे तुम्ही सगळेजण आलात तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि मराठवाडा असतो महाराष्ट्र असतो या सरकारचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे या सरकारला जर घालवायचं आहेच पण आत्तापर्थ संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळेजण मैदानात उतरूया पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद जय ठेवायला